केसरी कलेक्शन या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या तालुक्याचं नाही जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्या थोरातताई, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमच्या गावचे आणि भोर परिवारातील डॉक्टर जालिंदर भोर, त्याचबरोबर रोहिदास जाधव, संतोष भोर, रोहिदा, त्याचबरोबर रामारी सर, ज्यांनी ह्या कार्यक्रम घडवून आणण्यासाठी अत्यंत कष्ट घेतले, ते किसन भोर, रामनाथ भोर आणि त्याचबरोबर त्यांचे चुलते आणि सर्व परिवार, ज्या परिवारानं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अंबड गावामध्ये जीवन व्यतीत केलं आणि त्याही परिस्थितीमध्ये या कुटुंबाला सावरण्यासाठी एकत्र पद्धतीनं साथ देऊन ह्या परिवाराला उभं करण्यासाठी शिक्षण देऊन मुंबईसारख्या ठिकाणी प्रतीक सारखा मुलगा उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून एक नवं काही निर्माण करू शकला. हे नवं निर्माण करत असताना त्यांना मेवणे असेल, नातेवाईक परिवार असतील, ह्या परिवाराने चांगल्या प्रकारे साथ दिली. त्या माध्यमातून आज आपण पाहतोय मुंबई ही भूमी आमच्या अंबडच्या लोकांना पावणारी आहे. डॉक्टर जालिंदर भोर प्रतिकूल परिस्थितीमुळे गेले आणि आदर्श असं त्यांनी गावामध्ये असेल, त्या ठाणे विभागामध्ये असेल, अत्यंत चांगल्या प्रकारचं कौटुंबिक जीवन असेल, सामाजिक जीवन असेल, असं जीवनात उभं राहिले. त्याचबरोबर आमचे संतोष भोर असतील आणि त्याबरोबर हा प्रतीक भोर असतील, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मुंबईला जाऊन त्यांनी आदर्शाची कुटुंब व्यवस्था निर्माण करत असताना उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून उत्तर नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर असेल, अकोला असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, ज्या क्षेत्रामध्ये उद्योग, व्यवसाय, शैक्षणिक, आरोग्य सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या भागाचं नाव आहे, ज्या तालुक्याचं नाव आहे, अशा या संगमनेर शहरामध्ये आपण उद्योग व्यवसाय सुरू करतोय. निश्चित या भूमीमध्ये उद्योग व्यवसायाला चालना आहे, कारण हे उत्तर नगर जिल्ह्याचं नाही, नगर जिल्ह्याचं व्यापार उद्योगाच्या दृष्टीने केंद्र ठरलंय. या केंद्रामध्ये आपण आगमन करत असताना आपण प्रतिकूल परिस्थितीमध्ये या क्षेत्रामध्ये पाऊल देत असताना अत्यंत स्पर्धेचं युग आहे आणि या संगमनेर शहरामध्ये अत्यंत स्पर्धा, कापड व्यवसाय असेल, अन्य व्यवसाय असेल, अत्यंत स्पर्धा चालू आहे. या स्पर्धामध्ये टिकून राहण्यासाठी आपण अत्यंत नम्रतेनं आणि सचोटीनं हे काम करावं आणि त्या दृष्टीनं आपण भावी आयुष्याची वाटचाल करावी. केसरी कलेक्शनला पुन्हा एकदा माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.